नमस्कार. कवितेचे नाव मावळत्या सूर्याप्रत. कवी भा. रा. तांबे. जन्म 1874, मृत्यू 1941. मावळत्या दिनकरा, अर्घ्य तुझ जोडून दोन्ही करा. जो तो वंदन करी उगवत्या, जो तो पाठ फिरवी मावळत्या. रीत जगाची ही रे सवित्या, स्वार्थपरायण परा. मावळत्या दिनकरा, अर्घ्य तुझ जोडून दोन्ही करा. उपकाराची पुन्हा आठवण, शिते तोवरी भुते अशी मन. जगात भरले तोंड पुजेपण, धरी पाठीवर शरा. मावळत्या दिनकरा. असक्त परी तू केलीस वणवण, the less जीवन हे नारायण. मणीन धरले सान थोरपण, समदर्शी तू खरा. मावळत्या दिनकरा, अर्घ्य तुझ जोडून दोन्ही करा. प्रभू सचिवा विरही मुख धूसर, होती दया मृदु नय निष्ठुर कर. कारभार टाकून चंद्रावर चाललास तू खरा. मावळत्या दिनकरा, अर्घ्य तुझ जोडून दोन्ही करा. ही कविता सूर्याचे गुणवर्णन या कवितेत साधलेले असले तरी मानवी स्वभावातील वैगुण्यांचीही जाणीव या कवितेत कवीने करून दिली आहे. सूर्य हा सर्वांबाबत समदर्शी आहे, मानवानेही तसेच व्हावे असे कवितेत पर्यायाने सूचित करण्यात आलेले आहे. धन्यवाद.